हाय फ्रेंड्स, कसे आहात? I hope सगळेजण मस्त असाल, मजेत असाल. तर मी राणी तुपे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते माझ्या मराठी चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे राणी तुपे. तर बऱ्याच दिवसांपासून मी छान ब्लॉग्स बनवते. मला सगळेजण कमेंटसुद्धा करतायत की खूप छान ब्लॉग बनतायत म्हणून. तर आता मी एक जो व्लॉग बनवणार टाकणार आहे ना, तर तो माझ्या मुलाच्या बड्डेचा आहे. तर 15 ऑगस्ट रोजी त्याचा बड्डे होता आणि त्याचा बड्डे आम्ही कसा सेलिब्रेट केला, काय काय केलं आम्ही त्यामध्ये, तो व्हिडिओ मी पोस्ट करणार आहे. आणि बड्डेच्या अगोदर आम्ही शॉपिंग कशी केली, कुठून शॉपिंग केली आणि आम्ही काय काय खरेदी केली, ह्या सगळ्या गोष्टी मी शूट केलेल्या आहे. तर त्यासुद्धा गोष्टीचा मी व्लॉग टाकणार आहे. तर माझी अशी अपेक्षा आहे तुमच्याकडून की तुम्ही प्लीज जसा सपोर्ट करत आहात तसाच सपोर्ट राहू द्या, कारण तुमच्या सपोर्टची ना खरंच मला गरज आहे. तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओला छान सपोर्ट देता, फक्त लॉंग व्हिडिओला थोडासा सपोर्ट जो आहे तो कमी पडतो आहे. तर तसं करू नका, लॉंग व्हिडिओ पण बघा आणि बघितलं तर नक्की एखादा लाईक करा. लाईक करायला काही पैसे लागत नाही, लाईक फ्रीमध्ये असतं. लाईक जर तुम्ही केलं तर त्याने आमचं प्रोत्साहन जास्त वाढतं. तर लाईक करत जा, छान छान कमेंट करत जा. कमेंट करण्यामुळे पण एक पॉझिटिव्ह फिलिंग येते, अजून ब्लॉग बनवण्यासाठी अजून आनंद मिळतो, अजून नवीन आपण नवीन नवीन काय करू शकतो किंवा काय नाही, या सगळ्या गोष्टीच्या आयडियाज येतात तुमच्या कमेंट्समुळे, पॉझिटिव्ह कमेंट्स जे असतात त्यासाठी. तर माझे ना सगळे व्लॉग्स बघा आणि भरभरून प्रेम द्या, यासाठीच आजचा मी छोटासा व्हिडिओ केलेला आहे. तर पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3 अशामध्ये मी हाफ हाफ डिवाईड करून व्हिडिओ पोस्ट करेल. आणि त्यानंतर बड्डे झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी जे गिफ्ट्स मिळत आहे ना, तर त्याच्यासुद्धा मी व्हिडिओ रेडी करून ठेवलेले आहे. तर अगोदर जे पॅकवाले गिफ्ट्स होते, म्हणजे जसं की गाडी वगैरे, जे खेळणी वगैरे त्याला आलेली आहे, त्याचा एक व्हिडिओ पोस्ट करेल. त्यानंतर कपडे, साड्या वगैरे याचाही मी व्हिडिओ घेतलेला आहे, तो सेकंड पार्ट मी त्याचा टाकेल. आणि थर्ड पार्ट जो येईल तो बंद पाकिट, म्हणजे लिफाफा जो असतो ना बंद पाकिटमध्ये जे पैसे वगैरे देतात, तो व्हिडिओ. तर व्हिडिओ सगळे इंटरेस्टिंग असणार आहे, तर प्लीज माझ्या व्हिडिओंना सपोर्ट करा. आणि जर अजून तुम्हाला एखाद्या विषयावर माझे व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्कीच प्रयत्न करणार आहे. आणि लवकर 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 जा आणि अगोदरचे व्हिडिओ बघा, मागचे व्हिडिओसुद्धा बघा, खूप छान छान व्हिडिओ टाकलेले आहे, तर नक्कीच तुम्हाला आवडेल. तर प्लीज असाच सपोर्ट राहू द्या आणि असंच प्रेम राहू द्या. Thank you so much, bye.